नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक वेगळी ranbhaji बघणार आहोत. तिचं नाव आहे करटोली. अतिशय पौष्टिक, व्हिटॅमिन, मिनरल्स, फायबर्सने भरपूर असलेली ही भाजी आहे. याच्यामुळे मधुमेह असेल, रोग मधुमेह बरा होतो, तसेच रोगप्रतिकारशक्ती देखील आपली वाढते. अतिशय पौष्टिक ही ranbhaji आहे. तिचा आकार म्हणजे दिसायला ही कारल्यासारखी दिसते, आकाराने थोडी छोटी आहे, पण कारल्यासारखी कडू अजिबात लागत नाही. खायला अगदी चविष्ट ही भाजी लागते. नक्की ही भाजी फक्त पावसाळ्यात मिळते. एकदा सगळ्यांनी नक्की खाऊन बघा. आता ही भाजी आपल्याला चिरून घ्यायची. चिरायची कशी, तर हे बघा, हे करटुला, हे याचं देठ काढून टाकायचं आणि एका करटुल्याचे असे उभ्या चार फोडी करून घ्यायच्या. आणि करटुले घेताना घ्यायचे कसे, कोवळे असे सगळीकडून एक सारखा हिरवा रंग असलेले घ्यायचे. असे थोडेसे पिवळे झालेले करटुले जे असतील ना, ते पिकलेले असतात, ते घ्यायचे. विकत घेतानाच आपल्याला ही काळजी घ्यायची. आता यामध्ये बघा, ही बी आहे, ही कोवळी आहे, ही काढून टाकायची नाही. अजून एक चिरून दाखवते. आणि जर यामध्ये जाड बी असेल तर ते बी काढून टाकायचं. अलगद चमच्याने सहजपणे निघते. थोडंसं पिकलेलं करटुला आहे. आता आपण काय करूया, हे बघा, हे जर असं असेल ना तर याची बी अलगद आपल्याला ही चमच्याने काढून टाकता येते. आता ही आपली करटुली छान तयार चिरून झाली आहे. इथं मी दोन पळ्या तेल कढईमध्ये गरम करायला ठेवले. हे बघा, ही करटुली आपण अशी चिरून घेतली. चिरण्याच्या अगोदर ही स्वच्छ दोन पाण्याने धुवायची, कारण ही भाजी अशी जंगलामध्ये रानामध्ये मिळते, तर ती दोन पाण्याने धुवून घ्यायची. आता आपलं तेल तापलंय, छान गरम झालंय. यामध्ये आता आपण टाकून घेऊया मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण हे दोन मोठे कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. आता हा कांदा आपण बघू शकतात असं थोडासा सोनेरी झालाय. आता यामध्ये आपण हा ओबडधोबड कुटून घेतलेला लसूण घालून याला थोडंसं परतून घेऊया. लसूण कांदा छान परतून झालाय. आता आपण गॅस करूया थोडासा कमी आणि यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालून घेऊया. यामध्ये आता एक चमचा हळद, धनेपूड आणि तुम्हाला आवडेल तेवढ्या प्रमाणात लाल तिखट. मी एक चमचा घेतलाय, फार जास्त तिखट नाही आवडत आमच्याकडे, तर मी एक चमचा तिखट यामध्ये घातले. त्यावर घालूया थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. हे छान परतून घेऊया. आता हे छान परतल्या गेलंय. आता यावर आपण हे चिरलेली करटुली घालून घेऊया.
आणि याला छान गॅस कमीच ठेवायचा आहे तोपर्यंत, नाहीतर आपले मसाले जळून जातील. आणि याला छान हलवून घेऊया. याला छान असं छान हलवून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय सगळं. आता हे छान परतून झालंय, याच्यावर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिठाने काय होतं की हे छान याला पाणी सुटणार, थोडंसं पाणी सुटणार आणि हे छान शिजलं जाणार. आता हे सगळं व्यवस्थित मीठ आपण मिसळून घेतलं याच्यामध्ये. आता छान यावर एक झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता आपण या भाजीला एक पाच मिनिटानंतर हलवून बघूया. एकदा तिला हलवायचंय मध्ये, म्हणजे ती खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा लिंबाचा रस. कुठल्याही पदार्थामध्ये लिंबाचा रस टाकताना काळजी घ्यायची की त्या लिंबाची बी त्यामध्ये जायला नको. यानंतर आता हा लिंबाचा रस टाकून घेतल्याच्या नंतर आता आपण ही भाजी परत एकदा छान हलवून घेऊया आणि झाकण ठेवून छान एक वाफ काढूया परत. आता आपली ही भाजी आपण शिजली आहे का बघूया. भाजी छान शिजली आहे. भाजीचा कलर थोडा बदलतो, त्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येतं की भाजी शिजली आहे. आणि ही भाजी फार जास्त अशी खूपच मऊ शिजवायची नाही, थोडीशी अशी दाताखाली आली पाहिजे तर ती भाजी खूप सुंदर लागते. आता यावर आपण टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली ही करटुल्याची ranbhaji तयार झालेली आहे. ही आपण गरमागरम भाकरीसोबत खाल्ली तर अतिशय चवदार लागते आणि मन अगदी तृप्त होऊन जातं. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. असेच नवनवीन आणि अशा दुर्मिळ अशा काही भाज्यांचे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे अशा ज्या काही ranbhajya आहेत, वेगळ्या भाज्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. परत भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपी सहित. धन्यवाद.